नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. मित्रांनो, आपण बघत आहात की आझाद मैदान येथे टप्पावाढीसाठी हुंकार आंदोलन सुरूच आहे. या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब यांची शिक्षक समन्वय संघाच्या पदाधिकारी व शिक्षक आमदारांनी टप्पावाढी संदर्भात भेट घेतली होती. ती दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी. यात आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे सर, माजी आमदार दत्तात्रय सावंत सर, माजी आमदार देशपांडे साहेब यांनी उप उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब व शिक्षणमंत्री दादा भुसे साहेब यांची भेट घेतली. त्यावर दादा भुसे साहेब म्हटले की बैठकीत फाईल पाठवली असून वरिष्ठ त्यावर निर्णय घेतील व त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे सुद्धा म्हणाले की टप्पावाढीची कार्यवाही सुरू असून त्या संदर्भात लवकरच उचित निर्णय घेण्यात येईल. या पोस्टचा अर्थ काम झाले किंवा होणार असाच नाही, फक्त हा पाठपुरावा आपल्या सर्वांसाठी आहे. परंतु शिक्षक बंधू भगिनींनो, आपल्याला सक्रिय आमदारांना पाठबळ देण्यासाठी व स्वतःच्या हक्कासाठी, हक्काच्या पगारासाठी आझाद मैदानावर येणे अत्यंत गरजेचे आहे. आपणाला सर्वांना माहीत आहे की आजपर्यंत जे दिले आहे ते आझाद मैदानाच्या मातीनेच दिले आहे. यामुळे सर्वांना विनंती आहे की आता तरी जागे व्हा व स्वतःच्या पगारासाठी आझाद मैदानात या. टप्पावाढचा निर्णय हा आपल्या संख्येवर अवलंबून असतो, नंतर कोणालाही दोष देऊन उपयोग नाही. धन्यवाद.